नमस्कार, तर आज आपण बघतोय येवला शहराची माहिती. तर येवला हे महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील तालुक्याचं ठिकाण आहे. हे एक छोटं शहर आहे आणि येथील हातमागावरील जगप्रसिद्ध पारंपरिक पैठणी विणण्याचा व्यवसाय आहे. काही ठिकाणी हातमाग जाऊन आता यंत्रमाग यायला लागलेले आहेत आणि पैठणीवरील पारंपरिक नक्षी कलाकुसरीसाठी येवला प्रसिद्ध आहे. या नक्षीमध्ये मोराची प्रतिमा अधिक लोकप्रिय आहे. येथील पैठण्या निर्यात देखील होतात. 1857च्या भारतीय उठावातील सेनानी तात्या टोपे यांचा जन्म येवल्यात झालेला आणि नाशिक जिल्ह्यातील एक दुष्काळी तालुका म्हणून ह्याची ओळख आहे. आणि हे इथे नगरपालिका आहे आणि नगर मनमाड आणि नगर नाशिक संभाजीनगर महामार्गावर असं हे शहर आहे. आणि इथे डॉक्टर बाबासाहेब.